राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्षपदी Hadapsar चे प्रशांत अनिल गवळी यांची निवड करण्यात आली आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विकास काळभोर यांनी, तेव्हा थेट पाहूयात.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. खऱ्या अर्थाने आज आपण आलो आहे Hadapsar अ, ह्या ठिकाणी आणि तुम्ही पाहताय की आपल्या सोबत आहेत पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्षपदी कालच अजितदादा पवार यांच्या हस्ते त्यांची निवड करण्यात आली. साहेब नमस्ते.
नमस्ते.
अ, खऱ्या अर्थाने एवढी मोठी जबाबदारी तुम्हाला काल दिलेली आहे.
हो.
हा, अ, कशा पद्धतीने तुम्ही आता काम करणार आहात आणि ही जबाबदारी देताना नक्की एवढं मोठं पद तुम्हाला काल तुमच्यावर ते जबाबदारी दिलेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही प- पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करणार आहात?
सर्वप्रथम मी अ, राष्ट्रवादी काँग्रेस रोजगार व स्वयंरोजगार सेल हे महाराष्ट्र हे जे संकल्पना ज्यांनी आणली अ, ताई मेघाताई पवार, कारण त्यांचं सातत्य सारखं त्यांचं अ, साहेबांशी पवार साहेबांशी बोलणं करणं, अजितदादा पवार सोबत चर्चा करून हे रोजगार व स्वयंरोजगार सेल हे प्रदेश अध्यक्ष आहेत ते मेघाताई पवार, त्यांचं मी आभार मानतो की त्यांनी मला हे पद नियुक्त करून दिलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांनी सुद्धा माझ्यावर एवढी मोठी जिम्मेदारी सोपवली, ते मी पूर्णपणे पार पाडणार आहे. तर पार पाडत असताना मला सगळ्या लोकांचा सपोर्ट लागणार. जसं कार्यक्रमाला उपस्थित सुनील तटकरे साहेब होते, रु- रुपालताई चाकणकर होते, सूरज चव्हाण सर होते, या सगळ्यांनी माझ्यावर जो जिम्मेदारी टाकलेली आहे की युवा उद्योजक किंवा रोजगार ह्या बऱ्याच गोष्टी महिलांना आहेत, पण आता आपण खेडेगावात पण जाणार आहे, मग शेतकऱ्यांशी नाळमाई जोडलेली आहे जास्त करून. मग शेतकऱ्यांना देत असताना कुठलंही काम आणि त्यातनं कॅश अँड कॅरी हा काय आपण माल घेणार आहे, त्याच्यानंतर ना आपण तिथं रोजगार उपलब्ध करणार, त्याच्यामुळे अ, लोकांना रोजगार पण भेटणार आहे, शेतकऱ्यांना कॅश अँड कॅरी माल भेटेल, महिलांना उद्योग भेटेल. आणि त्याच्यातनं आपण एक अ, व्यक्ती जर बघितला की एक जॉब करणारा व्यक्ती तो उद्योजक बनू शकतो का, तर एक जिवंत उदाहरण मी आहे. कारण प्रत्येकाला एक पाठबळ लागतो, कुठल्या तरी एक ताकद लागते, ती मला ह्या इंडस्ट्रीमधून भेटली आहे. जसं मी घडलो तसं प्रत्येकाला घडवायची माझी एक इच्छा आहे, म्हणून मी हे पद स्वीकारलेलं आहे. आणि हे पद स्वीकारून मी पूर्णपणे जोर लावून प्रत्येकाला उद्योजक कसं बनवायचं हे मी काम हाती घेतलेलं आहे. आणि वेळोवेळी मी अ, रोजगार स्वयंरोजगार घे मेळावे घेणार आहे, वेळोवेळी मी उद्योजकांना शिकवणार आहे. त्याच्यानंतर मला सपोर्ट करण्यासाठी मेघाताई पवार नक्कीच माझ्यासोबत असतील. परत माझ्यासोबत असणारे श्रद्धा कंडुडे मॅडम आहेत, त्यांना सरचिटणीस रोजगार व स्वयंरोजगार सेल महाराष्ट्र प्रदेश त्यांना एक पद भेटलं आहे, तर तेही आपल्याला सपोर्टिंगला आहेत. आणि माझे जेवढे पण अ, पश्चिम महाराष्ट्रामधले जेवढे पण अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, ह्यांचाही मला सपोर्ट लागेल. प्लस ऑलरेडी जुने अध्यक्ष वगैरे असतील त्यांचाही सपोर्ट घेऊन त्या भागामध्ये आमदार खासदार लोक असतील त्यांना त्यांचाही सपोर्ट मला लागेल. म्हणजे पूर्णपणे पक्षांचा सपोर्ट घेऊन मी पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने रन करणार आहे. आणि ह्याला नक्कीच मोठा उद्या जाऊन मी दाखवून देईल की आपण एक चांगलं अस्तित्व उभं करू शकतो, एक उद्योजकाला चांगलं घडवू शकतो या माध्यमातून. आणि खूप चांगली संकल्पना आहे, नवीन आहे. ह्या सेलला आपण सुरुवात केलेली आहे आणि सगळे पदनियुक्ती जेवढे पण झालेले लोकांची, त्या लोकांच्याही खूप खूप मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी मला पूर्णपणे साथ द्यावी आणि कुठलीही गोष्ट असेल माझ्यापर्यंत येऊ दे, माझ्याकडे मेघाताईंकडे जातील, तिथून ते साहेबांपर्यंत पोहोचवतील आणि नक्कीच मला ह्याच्यामध्ये यश भेटेल असं मी तुम्हाला विश्वास देतो. Thank
गवळजी, मी तुम्हाला थांबवतो. ह्या- तुम्हाला दुसरा प्रश्न असा आहे की समर्थ क्रॉप केअर कंप नावाने तुमचा एक व्यवसाय मोठा आहे, तुम्ही एक उद्योजक आहात, व्यावसायिक आहात. अ, राजकारणात पडायचा नक्की हेतू कोणता? आणि दुसरा विषय असा की अजितदादा गटामध्ये जाऊन एवढं मोठं पद म्हणजे कशा संदर्भात?
एकंदरीत मी पाहतोय की एक उद्योजक घडत असताना तो वैयक्तिक एकटा कधी मोठा होत नाही, त्याला बॅकिंग पॉवर काहीतरी लागतेच. आणि जे काही आता राष्ट्रवादी काँग्रेस रोजगार हे का मी निवडलं, कारण की अजितदादांचं ते एक स्वप्न होतं की बाबा युवा उद्योजक घडला पाहिजे, त्याला चांगलं आपण घडवलं पाहिजे आणि हे देवांपासून त्यांची इच्छा होती आणि मी त्यांची ताकद पाहिलेली आहे, त्यांची धडाडीचे त्यांचे कामं पाहिलेले आहेत, त्यांचे डिसिजन खूप फास्ट असतात, जिथं चांगले तिथं चांगलं लगेच डिसिजन, जिथं नाही ते नाही करतात.
नक्की.
म्हणून मी हे अजितदादा गट मी निवडलेला आहे.
अ, दुसरा विषय असा आहे की बिझनेस पाहता पाहता तुम्ही आता राजकारणात पडलाय. अ, खऱ्या अर्थाने सरकार कोसळलं, अजितदादा महायुतीमध्ये सामील झाले. अ, अनेक अ, कार्यकर्त्यांना प्रश्न असा उपस्थित झाला होता, अनेक कार्यकर्ते संभ्रमात होते, नक्की शरद पवार साहेबांच्या बाजूने जायचं का अजितदादांच्या बाजूने जायचं? पाहता पाहिलं तर यंग तरुण पिढी असेल ही अजितदादांच्या बाजूने आहे. अ, काय सांगणार, लोकसभा आलेली आहे, महान पुणे महानगरपालिका आलेली आहेत, येत्या काळामध्ये नक्की काय कशा पद्ध- पद्धतीने तुम्ही प्रचार करणार?
आता सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांना मी हे सांगू इच्छितो की आपल्या गटाला की आपण जे काही ठरवतोय, रोजगार असेल, हे असेल, मेळावे आज तुम्ही बघताय मार्केटमध्ये दादा कुठेही थांबत नाहीत, दिवस रात्र पळतात आहेत. तर ते पळतात म्हणजे काय, त्यांना परेक प्रत्येक कार्यकर्ता सेम आहे, प्रत्येक लोकांना ते टाइम देतात आहेत. त्यांचं टायमिंग शेड्यूल जर पाहिलं तर एक जवान व्यक्ती असेल, एखादा यंग पर्सनॅलिटीला पण लाजवेल एवढं त्यांचं ताकद मी पाहतोय आणि तेच इन्स्पायर होऊन मी त्याच्यामध्ये जॉईन झालोय. आणि भविष्यात जर बघितलं, दादांचा विश्वास खूप मोठा आहे आणि इथून पुढे जेवढे पण सीटं येतील ते खूप वाढणार आहेत, कारण दादा सत्तेत असू दे नसू दे कामं मात्र व्हायचे, कारण की त्यांचं असणारं प्रेम प्रत्येकाचं, मग विरोधी पक्ष नेत्यामध्ये जरी असले नाही इथं असले तरी कामं काय थांबलेले नाही आहेत, तुम्ही पाहताय.
अ, खऱ्या अर्थाने तुम्ही एक अ, हुशार व्यक्तिमत्व आहात, व्यावसायिक आहात. अ, खेड्यामध्ये आताही परिस्थिती अशी आहे की अनेक अ, तरुण वर्गाला नोकऱ्या नाहीत, बेरोजगार आहे, शेती करतात. शेती करत असताना सुद्धा त्यांचा खर्च त्या ठिकाणी भागत नाही. शिक्षण झालेलं आहे, व्यवसाय करायचा आहे, पण नोकरी लागत नाही. मग अशा युवक वर्गाला, तरुण वर्गाला तुम्ही काय संदेश देणार?
अ, सर्वप्रथम तर शेतकऱ्यांची जी मुलं आहेत ते आता शिकले चांगले आणि बऱ्याचदा आपण बघितलं की शिक्षण घेऊन सिटीमध्ये जातात, तिथं जॉब करतात, त्यांनी काही त्यांचं भागत नाही. तर त्यांनी जर का शेती जरी केली येऊन तरी खूप मोठं काम होऊ शकतं, कारण की शेतीला खूप चांगले चांगले बाजारपेठ उपलब्ध झालेले आहेत आणि ते जॉब करण्यापेक्षा उद्योजक बनावं हेच आमचं हेतू आहे. म्हणजे शेतकऱ्याची मुलं शिकलेत पण ते त्याला उद्योजक बनवणार आम्ही आणि चांगलं ह्या शेती इंडस्ट्रीमधनं मोठं बिझनेस पण करू शकतो.
नक्कीच बिझनेस घडू शकतो. हे होते आपल्यासोबत गवळी साहेब. कालच त्यांची अजितदादा पवार यांच्या हस्ते पश्चिम विभागीय अध्यक्षपदी अ, निवड केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तरुण वर्गासाठी रोजगार अ, त्यांनी नक्कीच प्रयत्न करणार आणि येत्या काळामध्ये पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्र असेल, पुणे जिल्हा असेल, हवेली तालुका असेल, प्रत्येक तरुण वर्गाला ते त्यांची गाठीभेटी घेणार आहेत आणि एक चांगलं त्या ठिकाणी अ, त्यांची मार्गदर्शन करणार आहेत. आपण स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये अ, आल्याबद्दल, बाईट दिल्याबद्दल, मुलाखत दिल्याबद्दल स्टार महाराष्ट्र न्यूज कडून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पाहता स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट विकास काळभोर, पुणे.